आखाड्यासाठी पंच म्हणून उपस्थित आहे जगन्नाथ गुणवरे, एकनाथ अण्णा पानसरे, धनाजी म्हेत्रे आणि भीमराव नवले. यानंतर सर, यानंतर दोन तीन कुस्त्या होतील, शेवटची कुस्ती होईल. लावलेल्या कुस्त्यांचा निकाल लावा सर. आपण ज्या कुस्त्या जोडलेल्या आहेत त्या कुस्त्यांचा निकाल लावा. त्यानंतर शेवटच्या दोन कुस्त्या होतील. 1500 रुपयाची कुस्ती धनाजी म्हेत्रे सर यांनी लावलेली. मल्ल आपलं अभिनंदन. नाव सांगा मल्ल.
दोघांना नसलं ना उठत आबा.
नागेश डोंबाळे, भवानी नगर. अभिनंदन मल्ल.
राहील कुस्ती नाही.
1500 रुपयाची कुस्ती होती सर, 100 रुपयाचं बक्षीस सरांतर्फे.
तुमच्याकडे आलो त्यामुळे पहिलं ना का ते काय विषय म्हणजे.
पंचांचा निर्णय अंतिम आहे, कुस्ती चितपट झालेली आहे. पंचांचा निर्णय अंतिम राहील, कुस्ती चितपट झालेली. विजयी मल्ल, विजयी मल्ल भवानीनगर नागेश डोंबाळे, अभिनंदन. चला सर, पुढची कुस्ती लावा अण्णा, पुढची कुस्ती लावा. मल्ल इथं गोंधळ करू नका, मागे सरा. मल्ल गोंधळ करू नका, मागे सरा.
वाढव पैसे, वाढव, वाढव, तू पोरगं चांगली.
नाही मग त्या दोघांची लावा आता फिरवते का बालाजी.
एकनाथ अण्णा पानसरे यांनी लावलेली कुस्ती. किरीमच्या पहिलवान नाव सांगा. विजय शिंदे किरीमचा पैलवान आहे. रोहन शिंदे चोप्पा. 1500 रुपयाची कुस्ती यांना. या कुस्तीसाठी सरपंच पूनम मन्ने यांच्यातर्फे 500 रुपयाचे बक्षीस, उपसरपंच प्रकाश वाले यांच्यातर्फे 500 रुपये. एकनाथ अण्णा यांच्या हातामध्ये असलेली कुस्ती 2500 रुपयाची कुस्ती अण्णा.
हॅलो.
500 रुपये सरपंच आणि 500 रुपये उपसरपंच, 1000 रुपयाचं बक्षीस आणि 1500 रुपयाची कुस्ती अण्णा. कुस्ती अण्णा चित्तर झाली पाहिजे. बारीक लक्ष द्या अण्णा, तुमचा निर्णय अंतिम आहे. पंचांचा निर्णय अंतिम राहील. कुठलीही कुस्ती झाली तरी पंचांचा निर्णय अंतिम राहील. या ठिकाणी आखाड्याची समाप्ती केली जाणार आहे. ग्रामपंचायत ऑफिसकडे कोणी येऊ नये, कुठलाही गोंधळ करू नये.
वाढव पाचशे वाढव.
विनायक शेंडगे मैदानात आला. दौंड तालुका मल्ल सम्राट पदाची गदा ज्याने खांद्यावरती घेतली असा विनायक शेंडगे मैदानात आला आणि महाराष्ट्र केसरी आपल्या वजन गटामध्ये अतिशय सुंदर कुस्त्या करून विजय हासिल केलेला असा हा विनायक शेंडगे मैदानवरती आलेला आहे. कोण कुस्ती करतो? चला मैदानमध्ये. भूषण शिंदे यांच्या हातात फिरतो मल्ल विनायक शेंडगे. किती? 5000 रुपये इनाम ठेवलेला आहे. कोण कुस्ती करतो? चला पुढे.
आपल्या वजन गटामध्ये अतिशय सुंदर कामगिरी करून या भागाचं नाव देदीप्यमान करणारा विनायक शेंडगे मैदानवरती आलेला आहे.
ए बालाजी,
इनामी रक्कम 5000 ठेवलेली आहे.
दोघाची लावा, त्या दोघाची लावा.
ए हे
बॉबीराजे कुस्ती संकुल, या बॉबीराजे कुस्ती संकुलाचा पट्टा या ठिकाणी उपस्थित आहे.
त्याच्यावर खेळू दे बालाजीला.
त्यांचं देखील नाव सांगा सर, मल्लाचं नाव सांगा. सूरज गोळे, बॉबीराजे क्रीडा संकुल, या क्रीडा संकुलचा पट्टा या ठिकाणी उपस्थित आहे. आपलं देखील या आखाड्यासाठी उपस्थित राहिल्याबद्दल स्वामी चिंचोली ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत.
त्याला पुढे बोल. ए, पुढे पुढे पुढे.
हे दोघाची लावा.
ह्या दोघांच लावताय का?
शेंडगे, शेंडगे वर लावा.
रुपेश कदम, रुपेश कदम मित्र घेऊन समोर थांबू नका, बाजूला सारा त्यांना जरा.
हा, ठेवा निकाली, निकाली ठेवा कुस्ती ती. शेंडगेवर लावा निकाली, लावा निकाली.
रुपेश कदम मित्र नका घेऊ पुढे, मित्र पुढे घेऊन काय करताय?
पड्याल पड्याल शेंडगेवर.
मागे सर, मागे सर त्यांना जरा दिसू द्या आम्हाला पण इकडे.
पोरा. ए काय खेळतोय मग?
ए करतो का?
कुस्ती जिंकल्यानंतर मल्लाला बाहेर येण्याचा रस्ता द्यायचा आहे.
निकाली ठेवा हे, 5000.
अण्णा एकनाथ अण्णा पानसरे यांनी लावलेली कुस्ती
मग त्याला बाहेर काढा. हा, मग त्याला बस म्हणा.
2500 रुपयाची कुस्ती, 1500 रुपये ग्रामस्थांतर्फे आणि 500 रुपये सरपंच पूनम मधले आणि 500 रुपये उपसरपंच प्रकाश होरे.
पोराबर
2500 रुपयाची कुस्ती यांना डायरेक्ट लक्ष द्यायचं. पंचांचा निर्णय अंतिम आहे, तुम्ही सांगताल तोच निर्णय अंतिम आहे.
नुरवाली कुस्तीकडे आहे.
सर बाहेर घ्या त्यांना, सर बाहेर घ्या. ज्ञानदेव मिंडे बाहेर घ्या त्यांना, बाहेर घेऊन काय तुमच्या बाहेर घ्या, बाहेर बाहेर घ्या यांना, बाहेर लावा. मल्लांना विनंती, बाहेर बाहेर थांबा बाहेर.
बाहेर काढा.
मल्लांना विनंती, आपण खूप प्रमाणिक आहात, आपल्या तालमीचं नाव गाजवायचंय, तालमीचं नाव गाजवायचं आणि पुढे येऊन व्यवस्थित नाव सांगायचंय, गोंधळ करायचा नाही. या ठिकाणी आपण गोंधळ करण्यासाठी आलेलो नाहीये. व्यवस्थित यायचं, नाव सांगायचं.
फिरत राहा, फिरत राहा, फिरत
भीमरावांना होले यांनी लावलेली कुस्ती 2100 रुपयाची कुस्ती. अण्णा अण्णा कुस्ती चितपट झाली पाहिजे, बारीक लक्ष द्यायचं.
काय होत?
चितपट कुस्ती झाल्यानंतर 100 रुपयाचं पारितोषिक आहे. किसनराव काळे यांच्याकडे 100 रुपयाचं पारितोषिक आहे.
एका दोघं बी निकाल
पंचांना विनंती, आपण लावलेल्या कुस्तीचा इनाम सांग, इथं आल्यानंतर इनाम सांगायचा. आणि कुस्ती शौकीनांना विनंती, आपण दिलेले बक्षीस आपल्या हाताने तिकडे द्यायचंय मल्लाला.
त्या पोराबर
बक्षीस आपल्या आपल्या हातानेच मल्लाला द्यायचंय. सर नाव सांगा मल्लांचं.
त्याला म्हणा ह्या दोघांची शेवट लावा आणि ह्याला
माझा पोरं नाही काय तर बॉक करायचं सांगू.
रेणुका माता तालीम पंधरे.
पैसे घे जाडे जाडे
काय कराय?
आशिष जगताप, रेणुका माता तालीम पंधरे, संतोष देवकाते इंदापूर, धनाजी मत्र सर यांनी लावलेली कुस्ती.
शेवट पृथ्वीराजला ठेवायचा ना.
सर इनाम सांगा.
ए कोथमीर ए.
नाही नाही, पंच म्हणून आपण नेमणूक केली, इनाम सांगायचा आपला निर्णय अंतिम आहे.
हा मध्ये आता नुरावले.
जो बोले सो निहाल, पंचांचा निर्णय अंतिम. मल्लांना विनंती, स्टेज कर गोंधळ करायचा नाही. एकतर कुस्ती प्रेमींनी कुस्ती बघायची, नाहीतर जाऊन कुस्ती खेळायची. इथं स्टेज कर गोंधळ अजिबात करायचा नाहीये.
कोणाच्या कोणाला मिळेल नाही. हाताला लागले
हा.
ग्रामपंचायत सदस्य तानाजी मत्रे यांनी लावलेली कुस्ती
ए ए पुढे पुढे पुढे.
ए इकडे
3000 रुपयाची कुस्ती. मल्ला नाव सांगा आपलं.
शेवट शेवट पोखरा. हा पुढं शेवट.
दोघांची शेवट लावा आणि ह्याला पुढच्या मध्ये घेऊन बिनजोड करा.
आशिष जगताप पंधऱ्याचे मल्ल इथं,
आणि ते
हा
संतोष देवकाते इंदापूरचे मल्ले, 3000 रुपयाची कुस्ती तानाजी मत्रे सर यांनी लावलेली आहे.
नुरावाले कपडे काढून कसं काय आले ते सगळे ते काय काय भानगड आहे त्या नुरावाल्यांचं दरवाजा काय?
सर कुस्ती सुटणार नाहीये, कुस्ती चितपट झाली तरच
शेवट पोखरा आहे, शेवट.
ए फिरव, पैसे वाढून द्या अजून
पारितोषिक. आपण पुढची कुस्ती लावू नका मत्र सर, पुढची कुस्ती लावू नका. चितपट कुस्ती झाली की मग विजयी मल्लाला घेऊन निघायचं.
पाच पाच पोर असतील आई
कशाला मध्ये जा.
हवे नुरावले
घाली
भूषण रस्ता ठेवा, रस्ता करा भूषण. मल्लांना बाहेर रस्ता भूषण.
म्हातारी आई घाली तकलीफ पडली ती.
100 रुपयावर लावते.
100 रुपयावर लावा नाही त्याला कपडे घालायला लावावं.
स्मिता जाधव, आपल्याकडे सोमेश्वरची कन्या स्मिता जाधव या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आपलं समस्त ग्रामस्थ यात्रा कमिटी या सर्वांच्या वतीने आपलं अभिनंदन, सहर्ष स्वागत.
हा काय भानगड आहे त्यांची बघा बरं जरा थोडं उठाव जरा. हा नाही नाही उभा राहून ती माईक घ्या जरा, माईक घ्या, माईक घेऊन बोला बरं जरा ते.
त्याला खेळायचे होय, त्याला खेळायचे काय
नुरावले बाहेरच.
पाच पाच पोर असतील त्यांना आई घाली.
हा लय
दत्ता गायकवाड यांचा पठ्ठ्या आहे. जय मल्हार तालमी दत्ता गायकवाड यांचा पठ्ठ्या आहे. गणेश खडके, जय मल्हार तालमीचा दत्ता गायकवाड यांचा पठ्ठ्या आहे. विनायक शेंडगे, दोन्ही मल्लांचं सहर्ष स्वागत.
ही नाही कशी उभं राहिले. हे काय?
मल्लांना विनंती, आपल्याला जोड नाही अशी गोष्टी होणार नाही. जोड लावायचा, जोड बघायचा, कोणतरी जोड असेल.
कपडेवाले.
शेवटची, यानंतर शेवटची कुस्ती यांना पंचांचा येईल, पंचांचा निर्णय अंतिम राहील. आखाड्याबाबतचे सर्व नियम पंचांचा निर्णय अंतिम राहील आणि बाकीचे नियम यात्रा कमिटीकडे राखून ठेवलेले.